बातमी आहे पिंपळनेर शहरातून. मुसाजी अँड सन्स तर्फे रमजान ईद निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. पिंपळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते, कार्यात अग्रेसर असलेले कैलासवासी हातीमभाई पिंपळनेरवाला यांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवत महम्मदीभाई पिंपळनेरवाला, सौ मारिया पिंपळनेरवाला, अली असगर पिंपळनेरवाला हे सामाजिक उपक्रम राबवत आहेत. पवित्र रमजान महिना ईद निमित्ताने त्यांनी प्रतापपूर येथील जयभद्रा सेवाभावी संस्था संचलित शाळेतील गरीब निराधार विद्यार्थ्यांना एक महिन्याचा किराणा देण्यात आला. तसेच कुसुंबा येथील अंकुर ग्रामविकास संस्थेच्या कर्णबधीर मूकबधीर विद्यालयालाही एक महिन्याचा किराणा देऊन संस्था चालकांचा सन्मान केला. तसेच पिंपळनेर शहरातील गरीब व निराधार 11 विधवा महिलांना रोख बिदागी देण्यात आली. या तीनही कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळनेर पब्लिक एज्युकेशन सोसायटीचे व अंधश्रद्धा निर्मूलन समिती शहराध्यक्ष दादासाहेब सुरेंद्रराव मराठे होते. यावेळी जनाब मुस्तफाभाई देवास यांच्या हस्ते ही रोख बिदागी देण्यात आली. धुळे जिल्हा अनिस जिल्हा प्रधान सचिव ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, रणछोड बागुल, विशाल गांगुर्डे, जयभद्रा संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र नवल पाटील, सौ ज्योती जितेंद्र गांगुर्डे, नवल तुकाराम गांगुर्डे, शामराव नानाजी गांगुर्डे, सौ सिंधुबाई नवल गांगुर्डे, तसेच अंकुर कर्णबधीर मूकबधीर संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शार्दूल, सचिव DZ Patil sir, संचालक किशोर शिंदे, तसेच या संस्थेचे कर्मचारी चंद्रकांत पगारे, किरण शहाणे, दीपक पगार, श्रीमती दुर्गा लक्ष्मण गारदे, जयेश पाटील, किरण बोरसे, श्रीमती सीमा रतन जाधव, किशोर चव्हाण, सौ रीना शार्दूल, दत्तू जिरे, अनिल हिरे, भूषण सोनार आदी उपस्थित होते. मुसाजी सन परिवारातर्फे पिंपळनेर शहरातील सर्व मंदिरांनाही देखील घड्याळ भेट देण्यात आली आहेत.
मोहम्मदीभाई यांनी हे किट त्यांच्या स्वाधीन करावं.
पहिले छोटाखानी सत्कार दादा.
नाही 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 करून नाही नाही, खरंच हे बघा मी नाही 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 ऐकून घ्या.
खरोखर नाही. आणि भाई, फक्त ते आपल्या पिंपळनेरमधून दादांचे खूप मोठे हात आहेत. नाही, ऐका ना, दादांना आता नुकता पुरस्कार पण प्राप्त झालेला आहे, त्यानिमित्ताने का असेना.
नाही, हा तुम्ही दादांचा सत्कार, तो पुरस्काराचा सत्कार तुम्ही
दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पुरस्कार मिळाला आता आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
नाही, एक मिनिट बोलतो
हा त्यांचा दादांचा सत्कार करा तुम्ही, परंतु कसं आहे की मी म्हणजे <laughs> माझा सत्कार खरंच योग्य नाही.
सर. मोबाईल तुम्ही या, काढा. रणजित, तू एक मोबाईल घे.
म्हणजे तुमच्या
एका जवळ घेऊन
हा.
बरं का ताई, हे जे तुमचं कार्य आहे ना त्याच्यामध्ये माझ्या म्हणजे आपले हे याच्या या नकाचं या एवढं बी नाही आहे.
हो हो. नाही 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 भाई, हा आपला मनाचा मोठेपणा आहे. खरं तर आपल्या माणसाला मोठं करताना जी ऊर्जा लागते ना, ती दादांनी दिलेली आहे. त्या ऊर्जेमुळे सगळे हे होतंय असं आहे.
या.
आई या, आई या ना.
या, तुम्ही बी या. या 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 या.
या आई या.
थांब थांब थांब,
हे दादा आहेत आपले पिंपळण्याचे सुरेन दादा, आणि हे कसं हे मागच्या वर्षी आले होते.
बोट बाजूला करून बरोबर सरळ कर.
मागच्या वर्षी.
आणि बागुल सर. हो, दादांची फार इच्छा होती की आईंनी आबांनी तिकडे आता 13 वर्ष आपलं आई वारल्यानंतर, हा, तेव्हा तुम्ही काशीला गेले होते, तेव्हा त्यांचं चाललं होतं की यावं हा.
खाली बघ. बरोबर. मोबाईल सरळ कर. बरोबर काढ फोटो.
थोडं झूम करून घ्या.
कोणती बी आहे रणजित अर्जुन.
हो.
माझी वाट बघत बसले. बरोबर. संजू ठाकरे सभापती होता.
या भाऊ, या.
आता किती विद्यार्थी आहेत? 85. शासनाची मान्यता तेवढीच आहे.
संजय जाधव.
संजय जाधव.
हो, वडिला हे असं म्हणजे वडिलांचं नाव भावेश.
9 22 संजय जाधव.
हा, संजय राठोड.
5 2 4 4 9 5.
7, 8.
10. काय डान्स करतो?
गाणंच नाही ऐकायलाच नाही येत ना.
हा.
गाणं
ऐकायला नाही बरोबर.
ऐकायलाच येत.
सर आपले हा इथून नॉर्मल शाळेमध्ये जातात.
मुली आणि मुलं क्लास नोंदणी करत आहेत.
इथं.
आणि वरते चालून फोटो काढतो. हां, याच्यानं फोटो काढायचा ना आणि याच्याने येताना.
धड वस्तू.
कारण ते ऐकायला येत नाही, त्यामुळे डिस्टर्ब होतं.
नाही, तेच आहे ना, मग भगवंताने एखादी गोष्ट वस्तू एखाद्या माणसामध्ये कमी दिलेली आहे ना, तर दुसरी इतकी दिलेली असते की म्हणजे आपण त्याचा विचार नाही करू शकत.
गोष्ट भरभरून दिली असते. हा, बरोबर
आता आपण एखादा मुलगा बघतो.
आमच्या शाळेचा एक विद्यार्थी पाटील म्हणून, आणि तो इथून पाचवीपर्यंत शिकून मग त्याला म्हटलं पुढे काय करायचं. दीपस्तंभ संस्थेवाल्यांनी जेव्हा बघितलं त्याचे हे सगळं पेंटिंग, मग त्याने काय केलं, त्यांचा एक मित्र होता जो धोनीच्या म्हणजे याच्यामध्ये जेव्हा शूटिंग बिटिंग व्हायची मुंबईला तेव्हा तो जवळ होता. मग त्याने ते धोनीचं स्केच एकदा त्याने शूटिंग करताना दाखवलं की सर नहीं, एक बच्चा है, बहुत अच्छा है, तुमचा फोटो बनाया आपका. इतका खुश झाला ना धोनी, बोलता इनको बुलाओ. मग त्याच्याबरोबर जळगावचे एक तो मुलगा दोन्ही गेले. धोनीची शूटिंग झाली, कुठल्या तरी प्रोडक्टचं प्रमोशन होतं, त्यांना बसवलं. तर त्या पोराने बसल्या बसल्या धोनी साहेबांचं स्केच काढलं. झालं, तो इतका इतका खुश झाला वेड्यासारखा, तर त्याने अख्खं त्याचं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.